यंदाचा गणेशोत्सव श्री गणेश इंडस्ट्रीज सोबत साजरा करूया. अनेक व्हरायटीच्या सुंदर गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती गणेशोत्सव मंडळासाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीचीही उपलब्धता. तासगावकरांसाठी तासगावकरांनीच बनवलेले खास मूर्ती दालन. मनपसंत मूर्तींचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व समता रमेश कुंभार, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव सतरा सत्तावीस, चौऱ्याण्णव झिरो चव्वेचाळीस बारा पाचशे अठ्ठ्याण्णव. श्री.वा.गोखले प्राथमिक विद्यालय व डॉक्टर राजाभाऊ परचुरे शिशुमंदिर तासगाव येथे गोकुळाष्टमी दहीहंडी. सांगली शिक्षण संस्थेच्या तासगाव येथील श्री.वा.गोखले प्राथमिक विद्यालय व डॉक्टर राजाभाऊ परचुरे शिशुमंदिर तासगाव येथे गोकुळाष्टमी दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री सूर्यकांत रामू पाटील व सौ रुपाली पाटील या उपस्थित होत्या. प्रथम प्रमुख पाहुण्यांनी सरस्वती पूजन व बालश्रीकृष्ण प्रतिमेचे पूजन केले. या प्रसंगी शिशुमंदिर व प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी सरस्वती देवीची प्रार्थना म्हटली. यानंतर प्रमुख पाहुणे श्री सूर्यकांत पाटील व सौ रुपाली पाटील यांचा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शुभांगी धर्माधिकारी यांनी केला. तसेच शाळेतील पालक सौ स्नेहल सुतार यांनी लहान गट व मोठ्या गटातील मुलांचे नृत्य बसवून सहकार्य केल्यामुळे त्यांचा सत्कार मुख्याध्यापिका सौ धर्माधिकारी यांनी केला. शाळेतील शिक्षक श्री शैलेश कोरे यांनी बालचिमुकल्यांना श्रीकृष्णाची गोवर्धन पर्वताची गोष्ट सांगितली. लहान गटातील चिमुकल्यांनी नृत्य सादर केले. गोकुळाष्टमीचे औचित्य साधून मुलांनी सुंदर दहीहंडीचा कार्यक्रम साजरा केला. दहीहंडीसाठी चौथीच्या मुलांनी सुंदर मनोरा तयार करून बालचिमुकला कृष्ण, चिरंजीव अनिश अजित भोसले व राधेच्या वेशभूषेत कुमारी श्रीषा सूर्यकांत पाटील यांनी हंडी फोडून राधेकृष्ण गोपालकृष्ण गोपाला गोपाला देवकनंदन गोपाला या जयघोषात दहीहंडी उत्साहात संपन्न केली. सौ अश्विनी गायकवाड यांनी प्रमुख अतिथींचे आभार मानले. या सर्व कार्यक्रमासाठी शाळा समितीचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र देवधर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे मुख्याध्यापिका सौ धर्माधिकारी यांनी कार्यक्रमाचे मार्गदर्शन केले. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. S K news Marathi, Tasgaon, Sangli.